महाराष्ट्राची परंपरा, वारसा पुढे नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील. महाराष्ट्राचा सहासष्टावा स्थापना दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आणि गौरवशाली वारसा पुढे नेण्यासाठी सांगली जिल्ह्याचंही योगदान राहील. यासाठी पालकमंत्री म्हणून सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी ग्वाही राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगली इथं बोलताना दिली आहे. महाराष्ट्र दिनाच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमात दिलेल्या शुभेच्छा संदेशात ते बोलत होते. पोलीस परेड ग्राउंड, विश्रामबाग इथं आयोजित या कार्यक्रमास खासदार विशाल पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, प्रभारी पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी शुभे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त सांगली जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात आला. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारानं सन्मानित जिल्ह्यातील पाच क्रीडापटूंचा यावेळी सन्मान करण्यात आला. जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यातील अतिउंचीच्या भागात कर्तव्य पार पडत असताना दोन्ही पायांना हिमबाधा झाल्यानं अपंगत्व आलेले नायक धाकरेश बापू जाधव यांनी सैनिक कल्याण विभागातून देण्यात येणारी वीस लाखांची आर्थिक मदत पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते देण्यात आली.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.